श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. सर्वात अधिक संकट घेऊन येणारा क्षण आपल्याबरोबर येणाऱ्या संकटासोबत विजयश्रीही घेऊन येतो. समर्थ म्हणाले, सर्वात अधिक संकट घेऊन येतो तरी कोण? संकट कधी कोणावर ज्यावेळी येतात त्यावेळी कधी कोणाला सांगून येत नाही, परंतु आपल्याबरोबर येणाऱ्या संकटासोबत विजयश्रीही घेऊन येत असतो. मग त्याबरोबर त्या संकटाबरोबर संकटावर मात करण्यासाठी आपल्याला सुद्धा तेवढं सामर्थ्य प्राप्त करून दिलेलं असतं. जेव्हा जेव्हा एखादी व्यक्ती मोठ्या संकटाचा सामना करत असते तेव्हा त्याच संकटासोबत त्यातून बाहेर पडण्याची आणि विजय मिळवण्याची संधी देखील सोबत घेऊन येत असते. जसा आपल्याला एखाद्या स्पर्धेमध्ये आपण उतरलेलो आहोत, आपल्याबरोबर अनेक मित्र आहेत, अनेक साथीदार आहेत, ते सुद्धा आपल्यासोबत स्पर्धेला उतरलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ती स्पर्धा जिंकायची. काही वेळेला संकट घेऊन येणारे क्षण, काही वेळेला प्रॉब्लेम येत असतात. आपण विचार करतो, अरे हाच प्रॉब्लेम माझ्या बाबतीत काय यावा. बघा, एखादी स्पर्धा असेल, त्या स्पर्धेमध्ये आपण प्रवेश घेतलेला आहे आणि ज्यावेळी आपण त्या स्पर्धेमध्ये उतरलेलो असताना अचानक आपल्याला शरीर साथ देत नाही, मग आपण विचार करतो, अरे आज माझं शरीर साथ देत नाहीये, मग आज मी स्पर्धा हरणार, असं आपल्या डोक्यामध्ये विचार येतात. परंतु ज्यावेळी संकट ओढावलेलं आहे त्यावेळी आपल्या डोक्यामध्ये नकारात्मक विचार न येता सकारात्मक विचाराने आपण प्रत्यक्ष विचार केला पाहिजे. चल, आज माझं शरीर साथ देत नाहीये तरी विचाराने मी पुढे जाणारच आहे. कितीही जरी माझ्यासोबत असले तरी मला तो ध्येय गाठायचा आहे. आपल्यासोबत येणाऱ्या संकटासोबत बघा प्रत्यक्ष विजयश्रीही घेऊनच येत असतो. मॅच हारणार की जिंकणार ते पाहायचं नसतं. आपल्याला मेहनतीने तिथे उतरावं लागतं. घरामध्ये आपण बसलेलो असतो, टीव्हीवर मॅच लागलेली असते. बघा, जेव्हा रन काढायचे असतात, 5 बॉलात 6 रन हवे असतात, तेव्हा आपण इथून सांगतो, अरे 5 बॉलात 6च पाहिजेत. परंतु प्रत्यक्षात त्या मैदानावर आपण स्वतःहून तिथे बघा, समोरचा चेंडू बरोबर त्या बॅटीला बसला पाहिजे, तेव्हाच तो सीमापलीकडे जाईल. आणि जर चुकून बघा कट लागले आणि कॅच गेली, बादच ना. म्हणून संकट येतातच हो. आपल्याला साहजिकच वाटतं, अरे मी तर असतो तर काढून टाकले असते. हो, बोलणं सोपं आहे, परंतु तिथे जाऊन प्रत्यक्षात खेळणं खूप अवघड आहे. मग तसंच आपल्याला शरीर साथ देत नाहीये. मग आता या संकटाबरोबर आपल्याला पुढे सामना करायचाच आहे. आपल्यासोबत मित्र आहेत, काही बघा स्पर्धकसुद्धा आहेत, ते काय म्हणतील की हा इथेच थांबला, म्हणजे आपल्याला कमी लेखलं, परंतु आपण विचाराने पुढे जायचं आहे. आणि प्रत्यक्ष संकट घेऊन येणारा तो क्षण आहे ना, तो अनुभवायचा आहे. तिथे रडत बसायचं नाहीये की माझ्यावर संकट का ओढवलं, मी स्पर्धा हरलो, आयुष्यातला हा शेवटचा आहे का? नाहीये. संधी आलेली आहे, संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून उत्तमाचा बोध आपल्याला प्राप्त करून दिलेलाच आहे ना, की ज्याप्रमाणे एकदा एका गावामध्ये दुष्काळ पडला होता आणि त्यामध्ये लोकांना खायला सुद्धा मिळत नव्हतं. आजूबाजूला लोक जायची, शेजारी पाजारी यांच्याकडे जायचे, त्यांच्यासुद्धाकडे बघा प्रत्यक्षात त्यांच्याकडे खायला नसायचं, प्यायला पाणी नसायचं आणि त्यामुळे गावातली लोक खूप त्रासलेली होती. आणि त्यामधला त्या गावातला एक तरुण मुलगा आला, त्याने पुढाकार घेतला, ज्याचं नाव रामू होतं. रामूने ठरवलं रे की आलेल्या गावावर संकटाचा सामना नक्कीच सामोरं जाईल. आणि त्याने गावातल्या सगळ्या लोकांना एकत्र केलं, एक सभा बोलवली की तुम्ही हतबल का होता, आपल्या गावावर संकट ओढवले ना, मग आपण एक विचार करूया की आपण सर्वजण एकत्र येऊया. सर्वांनी मिळून गावातली त्या पाण्याची टाकी साफ केली. दुष्काळ पडलेला आहे, केव्हा पाऊस येईल ते सुद्धा माहीत नाहीये, परंतु सर्वांनी मिळून काय केलं, गावातली पाण्याची टाकी साफ करायला सुरुवात केली. ज्या वेळेला पाण्याची टाकी साफ केल्यावर शेवटी गावकऱ्यांनी त्या रामूला विचारलं, अरे गावामध्ये संपूर्णपणे कोणाकडे पाणी प्यायला नाहीये, खायला अन्न नाहीये आणि आपण पाण्याची टाकी साफ तर केलेली आहे, परंतु या टाकीमध्ये पावसाचं पाणी येईल तरी केव्हा? तर त्या रामूने स्वतःहून पुढाकार घेतलेला आणि सर्वांना धीर दिला. कारण आत्मविश्वासाच्या सहाय्याने रामूने पुन्हा एकदा गावकऱ्यांना बघा विश्वास दाखवला की तुम्ही फक्त एवढंच करा, आपल्या गावावर आलेला दुष्काळ आहे ना, खचून जाऊ नका. ज्या परब्रह्माने, ज्या परमेश्वराने आपल्याला या पृथ्वी तलावर आणलेलं आहे, त्याने चोच दिलेली आहे, दाण्याची सुद्धा तोच सुविधा करणार आहे. फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. अधिक संकट आलेत ना, आपण तो क्षण अनुभवतोय, परंतु खचून जाऊ नका. विश्वास आणि त्या विश्वासाच्या ताकदीने आपल्यामध्ये नामस्मरण करा. ज्या वेळेला प्रत्यक्षात बघा पाऊस आणि पावसाचं आगमन काही क्षणातच झालं, गावामध्ये एक प्रकारचा उत्साह निर्माण झाला की एवढी प्रत्यक्षपणे श्रद्धा गावकऱ्यांमध्ये असलेला आत्मविश्वास आणि विश्वास आणि यामध्ये पडणारा हा पाऊस सर्व काही भरून गेलं होतं. जी पाण्याची टाकी होती ती खूप खराब होती, ती सर्वांनी मिळून साफ केली होती आणि आता त्या पावसाचं पाणी त्या टाकीमध्ये बघा प्रत्यक्षपणे भरलेलं. आता गावकऱ्यांना असं वाटलं की आता वर्षभर पाणी बघा आपल्याला टंचाई निर्माण होणार नाही, एवढं भरून ठेवलेलं आहे. म्हणजे परमेश्वराने आपली प्रार्थना ऐकली. रामूला प्रत्यक्षात सर्वांनी उचलून धरलं आणि त्याची मिरवणूक संपूर्ण गावभर फिरवत फिरवत बघा त्याला खूप अभिमान वाटला की गावातली लोक आपल्या शब्दाच्या बोलण्यावर बघा बोलण्याच्या शब्दावर सर्वजण एकत्र आली.
जर मी पुढाकार घेतला नसता तर आजही सुद्धा हीच परिस्थिती निर्माण झाली असती. म्हणून संकट आली, क्षण अनुभवला, परंतु त्याचबरोबर त्या संकटाबरोबर विजयश्री सुद्धा घेऊनच आलो. म्हणून एखाद्या वेळेला कुठलीही स्पर्धा असेल त्यामध्ये कधीही स्पर्धेमध्ये आपण पार्टिसिपेट झालो, स्पर्धक म्हणून आपण सहभागी झालो तर कधीही मध्यावर सोडायची नाही. पूर्णपणे त्या ताकदीने बघा प्रत्यक्षपणे आपण जिंकूनच यायचं. आणि जर त्या स्पर्धेमध्ये आपली इच्छा नसेल तर सहभागी होऊच नका, परंतु मध्यावर सोडू बघा आपलं नाव खराब करू नका. म्हणून सर्वात अधिक संकटे घेऊन येणारे क्षण आणि आपल्याबरोबर येणाऱ्या संकटासोबत विजयश्री नक्कीच घेऊन येत असतो. जय जय रघुवीर समर्थ.